Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. शेकाप माणगाव तालुका प्रमुख रमेश मोरे यांचा शिवसेना शिंदे गटात जोरदार पक्षप्रवेश. आमदार गोगावले यांच्या उपस्थितीत असंख्य कार्यकर्त्यांसह प्रवेश संपन्न. माणगाव तालुका शेकाप चिटणीस रमेश मोरे यांच्याकडून आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत रविवारी रोजी पत्रकार परिषद घेऊन शेकापमधून शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची घोषणा करण्यात आली होती. तात्काळ सोमवारी संध्याकाळी 7च्या सुमारास कुंभी भवन, माणगाव इथे आमदार भरतशेठ गोगावले व सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत रमेश मोरे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्ते व सहकाऱ्यांसह शेकापमधून शिवसेना गटात जाहीर प्रवेश केलाय. आमदार गोगावले यांनी शिवसेना शिंदे गटात रमेश मोरे व त्यांच्या सहकाऱ्यांचं जोरदार स्वागत केले. यावेळी आमदार गोगावले म्हणाले की, "ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है." त्यामुळे लवकरच कोणी दिग्गज नेता किंवा कार्यकर्ता शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं अनुमान लावण्यात येत आहे किंवा राजकीय घडामोडी घडणार असल्याचं वर्तवण्यात येत आहे.
मगाशी सांगितलं, हा ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे. 7 तारखेच्या आतमध्ये बराचसा मोठा पिक्चर तुम्हाला दाखवायचा आमचं तयारी झालेली आहे. कारण घाई गडबडीत झालेला हा कार्यक्रम होता एकच दिवसामध्ये. कारण परवा आपली पत्रकार परिषद झाली, काल त्याला एकच दिवस भेटला. राहिले सायले, उरले सुरले बिरले सगळे तुम्हाला येत्या एक 3-4 दिवसामध्ये तो पिक्चर आम्ही दाखवतो. अनेक काही लोक आहेत, कार्यकर्त्यांना, लोकांना कळायला लागलेले, पदाधिकाऱ्यांना, की महायुतीबरोबर आपण गेलो तरच आपल्या गावाचा, भागाचा, विभागाचा, तालुक्याचा विकास होऊ शकतो. आणि म्हणून करता हे सगळ्या मंडळींनी निर्णय घेतलेला आहे. राहिलेली मंडळी आहेत त्यांचा पण निर्णय होईल. आणि जे जे परवा मोरब्याला जे काही बोलत होते त्यांना ट्रेलर दाखवलेला आहे, त्यांना पिक्चर दाखवायचा अजून बाकी आहे, तो आम्ही दाखवतो.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट रोड, न्यू पाच्छापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर 7744996658 आणि 9545468473.